मी गजानन महादेवराव ठोकळ, जांबा बुद्रुक, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. माझ्याजवळ असे 40 एकर शेती आहे, पण त्यापैकी आपण एका एकरमध्ये हे आलूची लागवड करतो. पण तुम्ही माझ्या हातात पाहत असाल की हा आलू जमिनीत न लागता हा वेलीवर लागतो. पण याची लागवड आपल्याला पावसाळ्यात करावी लागते, जून महिन्यात, आणि त्यानंतर 3 महिन्यांना फळधारणा चालू होते. आणि हे चवीले फार उत्तम असतात, याची एकदम मधुर चव असते आणि शरीरासाठी हे शक्तिवर्धकसुद्धा आहे. हा आलू म्हणजेच बियाणं म्हणजे भाजीसाठी वापरू शकतो. त्याचं एकरी 10 टन उत्पादन येते. मार्केट याचं सिटी भागातच आहे, ऑनलाईन बाजारामध्ये जाते, पण याला बाजारात मागणी कमी असते. तसंच हा जो आलू आहे हा 12 महिने जर आपण ठेवला असा तर हा खराब होत नाही. आणि विशेष म्हणजे हा तुम्ही फक्त याची लागवड आपण जून महिन्यातच करू शकतो, अन्यथा करता येत नाही. लागवड खर्च म्हणजे हे बियाणंच महाग असते, एकदा बियाणं घ्यायला लागते, नंतर आपल्याला डबल बियाणं घ्यायचं काम नाही, आपलंच बियाणं आपल्यापाशी राहते. सुरुवातीला घ्यायला लागते, 200 रुपये किलो प्रमाणे असते. हो, याचा असा याला फुटवा निघतो आणि हा पावसाळ्यात जून महिन्यातच लावावा लागतो. आपले जे रेग्युलर बटाटे असतात चव थोडीफार तशीच असते, पण याच्यात म्हणजे इम्युनिटी पॉवर किंवा शक्तिवर्धक आहे. याची भाजी, चिप्स या फराळामध्ये टाकू शकतो आपण. जसे आपला त्याचा उपयोग, त्या आलूचा उपयोग करतो तसाच याचाही करू शकतो आपण. याचा वेल आपल्या पानाच्या वेलासारखा होतो आणि प्रत्येक पानापरच जिथं पान तिथं एक आलू, तिथं पान एक आलू असा त्याचा प्रोग्राम आहे. सध्या याची शेती आपण 10 गुंठ्यावर करतो आणि याला भरपूर मागणी आहे. शेतकऱ्यांनी आता पारंपरिक पिकापेक्षा अशा पिकाकडे वळलं तर आपल्याला नगदी क्रॉप म्हणून पैसे भेटू शकतात आणि एक बाकीच्या शेतकऱ्यांना चालना मिळून जाते. तसं तुम्ही पाहत असाल हे 1 फुटापर्यंत भेंडी आहे, 1 फुटा याचं बीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच तुम्ही आता हा 4 फुटाचा दुधी भोपळा पाहत आहात, याचंही बियाणं उपलब्ध आहे. याची 3 फुटापर्यंत खाण्यायोग्य राहते सर, आणि नंतर हा बियाणे अवस्थेकडे जाते. 3 फुटापर्यंत म्हणजे एकदम आपण खाऊ शकतो याला. चवही चांगली सुंदर असते, मधुर असते. आता मार्केटमध्ये सर असं आहे, बरेच लोक म्हणतात ऑर्गॅनिक द्या, ऑर्गॅनिक द्या, जुने बियाणे द्या. पण मी सांगतो जुने बियाणे हे बाजारात मिळत नाही, म्हणजे बियाणे म्हणजे फळं मिळत नाहीत. पण आपल्याला जर ऑर्गॅनिक सुद्धा खायचं असेल तर तुम्ही स्वतःच लावायला पाहिजे, तेच खरं ऑर्गॅनिक आहे. बाजारामध्ये फक्त सर्व भुलभुलैया आहे. जो स्वतः लागवड करीन भाजीपाल्याची तोच ऑर्गॅनिक खाऊ शकते. बाजारात फक्त त्याचा एक तो फिरू शकते फक्त बस. म्हणून स्वतः लागवड करणं आवश्यक आहे. चांगलं खायचं असेल शुद्ध तर स्वतःच लावणं आवश्यक आहे.